हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय मजेत ना? मजेत राहायचं. तिकडे बघा स्लाब टाकायला सुरुवात झाली आहे. खालून वरती येण्यासाठी कशी यंत्रणा केली ते आपण सर्वांनी बघूया. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर केरळमध्ये स्लाब कसा टाकतो पूर्ण व्यवस्थित तुम्हाला कॅमेरा लावून दोन मिनिटातच खाली मशीन चालू झाली आहे आणि वरती माल नेण्यासाठी काय आयडिया केली आहे ती पण आपण बघायचं आहे.
हे बघा मशीन आता माल भरायचा चालू आहे त्यात मिक्सिंग करण्यासाठी.
बघूया.
तिकडे टाकले, तिकडं ग्रेड आहे, पलीकडे ग्रेडचा ढीग पडलाय. तरी बघा मोठीच्या मोठी लोखंडी शिडी तर कापी केली बघा. तर ही पण इंजिन चालू केले जोरात.
आता दुसरं मशीन पण चालू केलं आहे वरती माल नेण्यासाठी.
माल जातो जरा आपण बघूया
इकडं माल भरायचा चालू आहे अजून. खडी, ग्रेड, सिमेंट सर्व मिक्स करून टाकते ते बघा मस्तपैकी.
कामगार सर्व काम बांधकाम
दोनच मिनिटात माल वरती कसं काय जातं ते बघायचं आहे आपण.
वरती स्लॅब बघा कसा झाला.
जबरदस्तच हे बघा वरती सर्व कामगार वाट बघत बसले ते माल कवाशी वर येतोय.
स्लॅब पडल्यानंतर आपण वरती जाणार स्लॅब.
तो माल वर आल्यानंतर थोडीशी छोटीशी पूजा करून लगेच स्लॅब टाकायला सुरुवात होणार आहे.
बघा बँडवाला आहे तो मालक आहे घराचा.
तीन महिन्यातच हे बघा काम इथंपर्यंत आलं आहे.
जाळ्या वगैरे बांधून झाल्या
खाली डबरं होतं, त्याच्यानंतर ते भरून घेतलं. एक उभा मोठी भिंत तयार केली वा वारकामध्येच, स्लॅबमध्येच तयार केली.
कापी तयार केले
त्याच्यावरती एक स्लॅब टाकला आणि आता दुसरा स्लॅब तीन महिन्याच्या आत तयार होत आहे.
हा बघा माल बघूया.
तर जबरदस्त असं काम चिराग बांधकाम आहे संपूर्ण घराचं. चिराग बांधकाममध्ये काम करून हे बघा मशीनीत माल सर्व एकत्र मिक्स होत आहे. स्पीडमध्ये काम बघा. एक आठ दिवसातच वरती सगळं ठोकून शरणा कंब्या वगैरे बांधून व्यवस्थित तिथं काय ट्रायल केली त्याने,
तर हे बघा जाऊन खाली पडणार. ट्रायल केली त्यांनी.
ट्रायल बघितली मशनीची वर कसा माल न्यायचा ते. ते बघा शिडीवरून एक आपली पहिली पाण्याची मोट असायची तशी मोटच आहे बघा ही.
असं इंजिन आहे. खाली वतला माल.
बैल पुढं वरडायची आणि पाणी विहिरीतनं काढून बाहेर पडायचं, तशी मोठच म्हणायचं. तर अशा शिडीवरून वर जाऊन माल तो का माल त्याचा वतलाय.
माल वतलाय.
थोडं ते काहीतरी कांब्यानं बांधायचं चाललं, ते कांब्यानं बांधलं म्हणजे माल वर जाईल. तो आपण बघून व्हिडिओ बंद करणार आहोत, कारण मला या दुकानात जायचं आहे. परत आल्यानंतर पूर्ण स्लॅब आपण बघू उद्याच्या किंवा आज संध्याकाळी काढला व्हिडिओ तर सांजची बघू. तर हा माल कसा वर जातो पडतोय बघा.
लहानपणीची पाण्याची मोटर पाहिलेली तशीच ही एक आठवण.
उंच उंच लोखंडी शिडी.
एवढंच की पुढं बैल असायची, पण आता संपूर्ण यंत्र म्हणजे घरावर असं टाकत नव्हती, पण
वर तयारी तयारीत बसले ती माणसं वर. कधी माल वर येतोय आणि कधी आम्ही स्लाब करतोय.
विहिरीतून पाणी काढण्यासाठी असा मोटरचा वापर व्हायचा. तशाच प्रकारची मोटरच म्हणायची. पुढं चाक असलेले एक मशीन आहे बघा, त्यात नेऊन वतणार आणि ते पुढं जाऊन शिरणार
काहीतरी बांधायला चालू झालं म्हणून थोडा वेळ लागतोय.
कामगारापाशी ओतून शिरणं स्लाब टाकायला सुरुवात होणार.
झाली तयारी.
तर तर बघा ट्रायल आता बांधून झाले, गेली मशीनवर.
निघाले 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 निघाले
गेला बघा माल तोवर निघाला शिडीवरून मशीनच्या साह्याने वतला, ओतून झालाय.
निघाले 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 निघाले.
तिकडं आता जाऊन बघा, तिकडे कामगार तयारच बसले ती, तिथं मालक पण आहे. तिथं थोडीशी त्यांच्या पद्धतीने छोटीशी पूजा होईल आणि स्लाब टाकायला सुरुवात होईल आता.
गाडा गाडा.
तर मित्रांनो, कसं वाटलं हे चिरा चिरा बांधकाम असलेले घर? छोटंसंच घर पण मोठं दिसतंय, साडेआठशे स्क्वेअर फीट पण
मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
लय स्पीडमध्ये काम उरकलंय.
मी दुपार नंतर व्हिडिओ काढेन संध्याकाळी आणि स्लॅब पडल्यानंतर. आता मला दुकानात जायचं आहे, तर ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इकडे शोभात काय चाललंय बघूया. माझी पिशवी भरून ठेवली या. या पळाले पळाले व्हिडिओ धरतोय म्हणून. काय माझी पिशवी भरून बसली या. इकडं सगळं नाश्ता बिष्टा तयार, चहा पाणी सगळं तयार झालं. इकडे कोथिंबीर पडली या. तर चला, ओके बाय. किती किती गाड्याच्या निघालो दुकानात. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक दाबा.